नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आजचा विषय चहा. जे प्रत्येकाची हे उठ सकाळी उठल्यानंतर जी चहा, ज्या पेयजलाने सुरुवात होते ते म्हणजे चहा. चहा आपल्या आवडतीचा विषय. तर त्या चहाच्या विषयी पुणे पुणे शहरामधील प्रसिद्ध चहाचे दुकाने, चहाचे आउटलेट अमृततुल्य हे आपल्याला माहिती आहे पाहिजे, माहिती आहे का ह्याची मी संपूर्ण तुम्हाला माहिती दिली. प्रसिद्ध आउटलेटची आपल्याला पूर्ण माहिती दिली जाईल. आणि तुम्ही जर व्हिडिओ आवडला तर पुढे शेअर करा आणि व्हिडिओ लाईक व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आम्हाला समजेल, मला समजेल की हा व्हिडिओ आपल्याला आवडला आहे. तर चला तर मित्रांनो, आपण सुरू करू चहा. पुणे शहरात पहिले घर गल्लोगल्ली असे फेमस अमृततुल्य असायचे, आता पण आहे. पण असे काही अमृततुल्यांनी स्वतःची स्वतःच्या अमृततुल्यांची नाव केले. त्याच्यामध्ये पहिले येवले अमृततुल्य. येवले अमृततुल्यांना एक असं श्रेय जातं की त्यांनी फ्रँचायझी द्यायला चालू केली. म्हणजे एका नावाची अनेक दुकाने त्यांनी चालू केली. त्याचे पहिले पुणे शहरामध्ये त्यांनी चालू केली, नंतर महाराष्ट्रात चालू केली. आणि त्यांचं ब्रीदवाक्य काय आहे, येवले चहा एकदा पिऊन तर पहा. ह्यांची आता महाराष्ट्रात, पूर्ण भारतात आणि ब भारताच्या बाहेर आउट ऑफ कंट्री पण चहाची दुकाने आहेत. आणि त्यांची शिस्तबद्ध पद्धती आणि क्वालिटी एक सर्व दुकानामध्ये दुकानांमध्ये सारखीच असते. तर तुम्ही येवले चहा पेलाय का? आणि हे पाच भाव भाव भावंडांनी मिळून पाच भावंडांनी मिळून ही कंपनी चालू केलेली आहे. येवले चहा अमृततुल्याची दुकाने हडपसर, कात्रज, कोथरूड, पुणे सातारा रोड, सिंहगड रोड अशा भरपूर ठिकाणी आपल्याला ही आउटलेट बघायला मिळतील. तर तुम्ही कुठल्या आउटलेटमधनं चहा पिता हे कमेंट्स करून मला सांगा. तर आपले दुसऱ्या चहाचे दुकान आहे पायगोडे, सुप्रसिद्धी पायगोडे सुप्रसिद्ध पायगोडे बंधू यांचे सुप्रे चहा. या चहाबरोबर आपल्याला इथे वडापाव आणि विविध प्रकारच्या नाश्त्याची वस्तू मा नाश्ते पण आपल्याला इथे मिळतात. हे खास करून दुकान सि सिंहगड रोडला अभिरुची मॉलच्या समोर हे चहाचे दुकान आहे. त्याचे पण जवळजवळ दहा फ्रँचायसी आहेत.
हे पण खूप फेमस प्रसिद्ध आहे. पण अभिरुची मॉलपाशी जे पायगुड्यांचं चहाचं मेन दुकान आहे तिथं खूप गर्दी असते. आता आपले पुढचे ठिकाण आहे चहाचे अमृततुल्यचे दुकान आहे साहेबा चहा. साहेबा चहा हे ह्यांचे स्वतःचे पाण्याची बॉटल, स्वतःची चहाची पावडर हे इथे भरपूर आहे. साहेबा चहाची दुकाने महाराष्ट्र महाराष्ट्र गुजरात, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, यू पी आणि मग परत प्रमुख धार्मिक स्थळांपर्यंत आहेत. आणि ह्याचे विशेष करून हे सर्व चहाची दुकाने Marathi उद्योजकांनी ही फ्रँचायझी देण्याचे जे चालू केलेले आहेत. त्यामुळं म तरुण युवक पिढ्यांना व्यवसाय पण प्राप्त झाला आहे. आपलं पुढचं चहाचं दुकान आहे अभिनंदन कडक स्पेशल चहा. या स्पेशल चहाची चहाची स्पेशलिस्टी आहे. इथे एक बोर्ड लावलेला आहे डिग्रीचा, याचा उपयोग फक्त लग्न करणे जमवण्यासाठी होतो. आणि दुसरे, ह्या उद्योजकांनी थोडीशी कल्पना लावली. इथे ते प्रत्येक चहाच्या आउटलेटवरती तुम्हाला पुणेरी पाट्या लिहिलेल्या तुम्हाला पाहायला मिळतील. ह्याची खास करून तुम्हाला शनिवारवाडा शनिवारवाड्याच्या शेजारी जे अभिनंदन चहा आहे, आम्ही कडक स्पेशल चहा आहे, तिथे तुम्हाला या पाट्या बघायला मिळतील. आणि चहाचे जे हे ते बंबासारख्या ह्याच्यामध्ये चहा ठेवलेला असतो आणि ते देतात. आणि इथे विविध फ्लेवरमध्ये तुम्हाला चहा इथे मिळतो. इथे थंड पण पेय मिळतात, कोल्ड चहा मिळतो, कोल्ड कॉफी मिळते, विविध प्रकारचे व्यंजन मिळतात. भारतीय पेय जवळजवळ पंधरा ते वीस प्रकारचे तुम्हाला चहा इथं प्यायला मिळतात. खास करून शनिवारवाड्याच्या शेतात ह्यांचे पण जवळजवळ पन्नासच्या वरची शाखा आहेत पुणे आणि महाराष्ट्रात. तुम्ही कुठल्या कडक चहामध्ये स्पेशल फ्लेवर पेला हे मला कमेंट्स करून सांगा.
आता आपलं पुढचे चहाचे दुकान आहे खोमणे गुळाचा चहा. खोमणे गुळाचा चहा हा साखरेपासून नाही, चहा, दूध आणि दूध, गूळ आणि चहा पावडर याच्यापासून मिक्स करून गेलेला आहे. त्याच्या प्रत्येक आउटलेटवरती लिहिलेलं आहे की चहा, गुळाचा चहा प्यायल्याने काय फायदा आहे. यांचे तुम्हाला महाराष्ट्रात भरपूर दुकाने मिळ-, पाहायला मिळतील, पण विशेषतः पुण्यामध्ये आणि धार्मिक स्थळांवरती हे तुम्हाला गुळाचे चहा खूप प-, प्रमाणात पाहायला मिळतील. ह्यांचे पण महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर, अ, भरपूर आउटलेट आहे. ह्यांचे पाचशेच्या वरती आउटलेट आहेत, अ, दुका-, चहाची दुकाने आहेत. तर तुम्ही गुळाचा चहा पिलाय का हे मला कमेंट्स करून सांगा. ह्याचे पुणे, पुण्यातील, अ, रविवार पेठ, गुरुवार पेठ, तुम्हाला सिंहगड रोड, हडपसर, अ, मगरपट्टा सिटी, अ, स-, वडगाव शेरी, विमाननगर, अ, हिंजवडी या विविध ठिकाणी तुम्हाला एक होमने गुळाचा चहा या मी दुकाने पाहायला मिळतील. तर आपल्या पुढचं, अ, चहाचे व्यंकटेश्वर अमृततुल्य. हे व्यंकटेश्वर अमृततुल्य यांचे पण पुणे शहरामध्ये गा-, अ, यांचे बघा, यांचे स्वतःचे फेसबुक पेज पण आहे, ट्विटर आहे, हे यांच्यावरती तुम्ही ते पण बघू शकता. आणि ह्यांचे, ह्यांचे विशेष आहे की तुम्हाला प्रत्येक साईजनुसार ग्लासामध्ये चहा मिळतो. दहा रुपयाचा चहा, पंधरा रुपयाचा चहा, वीस रुपयाचा चहा क-, भरपूर तुम्हाला मिळतात. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि लाईक करा. आणि व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही कुठल्या आउटलेटमध्ये, अ, कुठल्या चहा, अ, कुठल्या च-, अमृततुल्यमधनं चहा पिला पिता हे मला कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओला, व्हिडिओ, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. हे व्यंकटेश्वर चहा यांचे पुण्यामध्ये Sinhagad road, Bharati Vidyapeeth, Pune, I T hub या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हे चहाची आउटलेट पाहायला मिळतील. पुढचे चहाचे दुकान आहे शिंदे बासुंदी चहा. याचे खास करून चहा घट्ट असतो. हा तुम्हाला, तुम्हाला पेठेमध्ये हे जास्त करून तुम्हाला शिंदे बासुंदी चहा तुम्हाला बघायला मिळतील. पुणे भारती विद्यापीठला शिंदे चहा, दत्तनगर, आंबेगाव, सिंहगड रोड हे तुम्हाला अशा शिंदे बासुंदी चहा पण तुम्हाला पाहायला मिळतील. पण खास करून चिंचेच्या डाळिंबासला हा चहा फेमस आहे.
आणि लास्टली इराणी कॅफे, लास्टली इराणी कॅफेचा चहा. ह्याचे भरपूर दुकान आहे, पण इराणी इराणी चहा म्हणजे चहा उकळलेला वेगळा असतो, दूध उकळलेलं वेगळं असतं आणि ते एकत्र करून मी नंतर मिक्स करून देतात. आणि इथे खास करून व्यंजन चहाबरोबर बन मस्का पे खाल्ला जातो आणि क्रीम रोल खाल्ला जातो चहाबरोबर. हे हे जे पुण्यामध्ये एफ सी रोडला गुडलक कॅफे म्हणून आहे, गुडलक कॅफेमध्ये हा खास करून चहा जास्त मिळ आपल्याला पाहायला मिळतो आणि फेमस आहे, प्रसिद्ध आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.